शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. 1 लाख बहिणींचा लाभ होणार बंद. पुढली मोठी बातमी निघताय, खरीप सुरू होण्याआधी सीड क्वालिटी सोयाबीनला सोन्याचा भाव. पुढली मोठी बातमी निघताय, बीडमधील पवनचक्की प्रकल्प पुन्हा चर्चेत, सुरक्षा रक्षकांचा चोरट्यांवर गोळीबार, एक ठार. अखेर बीडमध्ये चाललंय काय? पुढली मोठी बातमी निघतंय, उद्धव ठाकरेंनी सांगितलंय सगळे वाद बाजूला ठेवून एकत्र यायला तयार, आता राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा, सूत्रांची माहिती. पुढली मोठी बातमी निघतंय, छत्रपती संभाजीनगरमधून पाऊस उठला जीवावर, भिंत कोसळून मुलीचा मृत्यू, 10 जण जखमी, जिल्हाभरात अवकाळीचं थैमान. पुढली मोठी बातमी निघतंय, आज राज्यात मुसळधार ते गारपीट होण्याची शक्यता, नागरिकांनी सतर्क राहावे, हवामान विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघतंय, अवकाळी पावसानं झोडपलं, सोलापुरात केळीच्या बागा आडव्या झाल्या, भाजीपाला फळबाग शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, पंचनामे सुरू. पुढली मोठी बातमी निघते, 1 रुपया भरायचा म्हणून पीक विमा भरलेल्या 4,99,280 शेतकऱ्यांना एक दमडीही मंजूर झाली नाही, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतीच्या बांधावरून जाणारा शेतरस्ता यापुढे 12 फुटांचा, सातबारा उतार्यावर 90 दिवसात करण्याचे शासनाचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याची भरपाई 3777 कोटींवर, शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी 498 कोटी रुपये जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे अरुंद शेतरस्ते होणार रुंद, राज्य सरकारचा शासन निर्णय आला. पुढली मोठी बातमी निघते, खरीपाच्या तोंडावर DAP soybean बियाणांचा तुटवडा, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा कंपन्यांकडे अडकले 1300 कोटी रुपये, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, पेरणीसाठी शेतकऱ्यांना पैशाची मदत, राज्य सरकार 2 ते 4 दिवसात घोषणा करण्याची शक्यता, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.